JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
सिंधुरत्न योजनेतून सिंधुदुर्गातल्या 30 दशावतारी नाट्यमंडळांना वाहन आणि इतर साहित्य मिळणार आहे, अशी माहिती शिवसेनेचे जिल्हा संघटक रुपेश पावसकर यांनी दिली. kudal इथं ते आज पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी तालुका प्रमुख योगेश तुळसकर आणि अरविंद करलकर यांच्यासह रामचंद्र परब, प्रसाद नार्वेकर, संजय सावंत, भालचंद्र केळुसकर उपस्थित होते. पाहुयात रुपेश पावसकर काय म्हणाले.
या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे, शालेय व शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर, माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत, सिंधुरत्न संचालक किरणजी सामंत आणि या लोकसभेचे संपर्क प्रमुख रवींद्रजी फाटक यांचे आभार मानतो की त्यांनी या जिल्ह्यात एक सिंधुरत्नसारखी योजना जिल्ह्यात राबवली व या जिल्ह्याचा कायापालट करून टाकला. त्या अनुषंगाने या जी दशावतार मंडळ आहेत या जिल्ह्यातील 30 दशावतार मंडळांना वाहन व इतर सामुग्री त्यांना देण्यात आलेली आहे. त्यात हार्मोनियम असेल, सुशोभीकरणासाठी काही गोष्टी असतील आणि हा जिल्ह्यातला एक आगळावेगळा निर्णय इतिहासात प्रथमच झालेला आहे आणि तो सिंधुरत्नमधून झाला आहे. त्याबद्दल मी या सर्वांचे जाहीर आभार मानतो आणि अशी योजना या जिल्ह्यात राबवण्याचं कौशल्य हे फक्त या राज्याचे मुख्यमंत्री व आदरणीय दीपकभाई केसरकर, उद्योगमंत्री उदयजी सामंत, संचालक आमचे sindhudurg किरण सामंत आणि रवींद्र फाटक हेच करू शकतात. पुढे त्यानंतर सिंधुरत्न योजनेतून आम्ही या जिल्ह्यातील अनेक प्रश्न होते परंतु ते सोडवण्याचे प्रयत्न केले आहेत. त्यात काजू बोंडूचा जो प्रकल्प आहे ते सुद्धा प्रकल्प या जिल्ह्यात होऊ घातलेले आहेत. त्याचबरोबर आम्ही या काम करत असताना या जिल्ह्यात इमारत बांधकाम कामगारांचे जे प्रश्न होते ते मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आहेत.
जिल्ह्यातील जी विकास कामं आहेत ती 25-15मधून घेण्यात आलेली आहेत. बजेटमधून त्याची तरतूद करण्यात आलेली आहे. शासकीय महाविद्यालयाच्या काही मागण्या होत्या, त्या आम्ही आदरणीय किरणजी सामंत यांच्यामार्फत सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जिल्ह्यातील शिक्षणाचे भरतीचे प्रलंबित प्रश्न असतील. एक महत्त्वाची घोषणा या ठिकाणी करतो की जो 12 बलुतेदारांचा जमिनीचा प्रश्न आहे, म्हणजे जमिनीचा 12 बलुतेदार, त्यासाठी शासकीय भूखंड जो MIDC मार्फत मंजुरीसाठी वर गेलेला आहे. त्याच्यामुळे जो भवन असतील, भंडारी समाजाचं भवन असेल, मराठा समाज असेल, इतर समाजांसाठी असेल, हा प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय किरणजी सामंत व आदरणीय उदयजी सामंत यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आहे आणि ती फाईल आता जवळजवळ मंजुरीला गेलेली आहे. तसेच औद्योगिक विकास म्हणजे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न होते, त्या स्मशानभूमीचा एक प्रश्न होता, तो प्रामुख्याने त्याला तत्वतः मंजुरी दिली. त्याचं हे पत्र इथे माझ्याजवळ आहे. त्या रस्त्याचा पण विषय म्हणजे तो पण झालेला आहे मंजूर त्यांच्या मागणीप्रमाणे. एवढी अशी योजना या जिल्ह्यात आम्ही राबवत असून दशावतार झाल्यानंतर आता भजनी मंडळासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत. त्यांना लागणारे जे जॅक मार्टिन म्हणून जी ब्लूटूथ आहे ती म्हणजे ती काही साऊंड सिस्टीम असते, त्या आधारे आम्ही जिल्ह्यातील जी काही प्रमुख भजन मंडळ आहेत त्यांना देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.